भुसावळ बाजारपेठ पोलीसांनी केल्या चोरीस गेलेल्या सोळा मोटार सायकली जप्त. मध्य प्रदेशातून घेतला दोन संशयित आरोपी ताब्यात. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मध्य प्रदेशातील संशयितास ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सोळा मोटार सायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल वाघ व सहकारी यांनी केली आहे. वाहन चोरीच्या गाड्या मिळाल्याची सर्वात मोठी घटना आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार भुसावळ शहरात रेल्वे स्टेशन जवळील हिताची एटीएम जवळून त्याच्या मालकीची हिरो कंपनीची लाल व काळ्या रंगाची मोटार सायकल चोरी करून नेल्यावरून भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग भुसावळ श्री संदीप गावित तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांचे मार्गदर्शनाखाली पोहे को विजय नेरकर, पोलीस नायक सोपान पाटील, पोको योगेश माळी, पोको भूषण चौधरी, पोको प्रशांत सोनार, पोको महेंद्रसिंग पाटील, पोको अमर अढाळे, पो हे Kiran Dhangar, police head constable Ravindra Bhavsar, police constable Sachin Chaudhari, Javed Shah आदींनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी भुसावळ बाजारपेठ येथील रेल्वे स्टेशन येथून एक मोटरसायकल चोरी गेली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चारशे पाच ऑब्लिक पंचवीस ए एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये जो तपास करण्यात आला, या गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक पुराव्यांचा आधार घेऊन गुन्ह्यात एक आरोपी निष्पन्न केला होता. त्याचं नाव काल्या उर्फ विक्रम केसरसिंग बारेला, हा राहणारा मध्य प्रदेशचा आहे. हा निष्पन्न झाल्याने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे अजून चौकशी केला असता त्यांनी अजून एक आरोपी सांगितलं की राहुल रितेश चव्हाण हा देखील बऱ्हाणपूर मध्य प्रदेश इथे मध्य प्रदेश येथील आहे. दोघांकडे या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता या गुन्ह्यातील मोटरसायकल तसेच त्यांनी ज्या आपल्या हद्दीतून मोटरसायकल चोरल्या होत्या अशा एकूण सोळा मोटरसायकल त्यांनी आपल्याला तपासादरम्यान रिकव्हर करून दिलेल्या आहेत. त्या सोळापैकी तीन मोटरसायकलचा आपल्याला ट्रेस लागलेला आहे. इतर मोटरसायकलचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबरवरून त्यांचा मालक आणि त्यांचे काही गुन्हे दाखल आहेत का इतर पोलीस स्टेशनला त्याचा तपास सुरू आहे. या डिटेक्शनमध्ये पोल भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पी आय राहुल वाघ व त्यांचा पूर्ण डी बी स्टाफ यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे आणि या कामगिरीबद्दल मान्य पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी सर व अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते सर यांनी देखील या दोघ या सगळ्या टीमचं कौतुक केलेलं आहे.